भारतीय जनता पार्टीचा भारत कमल, भारत कमल.
भारतीय जनता पार्टी.
प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने माझ्यासह सौ शारदाताई सुरेशजी बारई, बंटीभाऊ कुकडेजी आणि सीमाताई ढोमणे या चार उमेदवारांना अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे आणि आज आम्ही नामांकन भरण्यासाठी या ठिकाणी नेहरूनगर झोनला आलेलो आहोत. मागच्या अनेक वर्षांच्या काळामध्ये सन्माननीय नितीनजी गडकरी आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून नागपूर नागपूर शहराचा झालेला चौफेर विकास, सर्वांगीण विकास, नागपूर शहराने विकासाचे नवे निर्माण केलेले मापदंड हे पाहू जाता आणि मागच्या आमच्या कार्यकाळामध्ये प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये आम्ही जो साधलेला सर्वांगीण विकास या माध्यमातून प्रभाग क्रमांक सव्वीसची जनता निश्चितपणाने आम्हा चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून देतील असा विश्वास मी व्यक्त करतो. धन्यवाद.